मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भात बहुतांश शेतकरी बांधवांच्या कमेंट येत होत्या की राज्यात पुन्हा एकदा मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस कधी होणार याविषयी. तर मित्रांनो, जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, उद्या आणि परवा 2 दिवस राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र हा पाऊस ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मात्र पुन्हा एकदा मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये 15 ते 20 जुलैच्या मध्ये झालेला पाहायला मिळेल. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये या दरम्यान जोरदार पाऊस, झड स्वरूप पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात यामध्ये कोणत्या भागांमध्ये हा पाऊस होणार याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, 15 ते 20 जुलैच्या मध्ये संपूर्ण कोकण पट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही परिसरांमध्ये उद्यापासून 2 दिवस पाऊस असेल. मात्र 15 ते 20 जुलैपासून या भागातील पावसाचा जोर काही प्रमाणात वाढणार आहे. मराठवाड्यात पहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये 15 ते 20 जुलैच्या दरम्यान झड स्वरूप पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये उद्या परवा 2 दिवस हलका ते मध्यम पाऊस असेल. मात्र 15 ते 20 जुलैच्या मध्ये या भागात देखील चांगला पाऊस होईल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर सर्वच विदर्भामध्ये पुढील 48 तास हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मात्र 15 जुलैपासून ते 20 जुलैपर्यंत संपूर्ण विदर्भात देखील अतिवृष्टी, मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.